जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपरिषदेस राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, आपत्ती व्यवस्थापन, महसूल व वनविभाग यांच्यामार्फत दाटवस्तीच्या ठिकाणी अथवा छोट्या स्वरूपातील आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी नंदुरबार नगरपरिषदेला चार फायर बाईक देण्यात आल्या आहेत. बाईक स्वरूपात अग्निशमन गाड्या मिळाल्याने लवकर मदत मिळणार असल्याचे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांनी केले. फायर बाईक मिळाल्यानंतर शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी चालकांकडून फायर बाईकची माहिती जाणून घेतली. त्यानंतर माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांनी वाहनांचे पूजन केले. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, विनोद तांबोळी, वाल्मिक मिस्तरी, पालिकेचे अग्निशमन विभागातील कार्यालयीन लिपिक जयराज साबळे उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी म्हणाल्या, शहरात अनेक वस्त्या ह्या दाटीवाटीच्या असल्याने आपत्तीच्या प्रसंगी घटनास्थळी पालिकेकडील मोठ्या गाड्या जाऊ शकत नाही. आता बाईक स्वरूपात अग्निशमन फायर बाईक मिळाल्याने लवकर मदत मिळणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.